मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, I B P एसद्वारे अतिशय मोठी आणि मेगा भरतीची एक जाहिरात आलेली आहे. पदाचं नाव आहे LIPIK. तर मित्रांनो, एकूण पदं आहेत सात हजार दोनशे पंच्याहत्तर पदं आहेत आणि त्याबद्दलची संपूर्ण जाहिरात आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, ही आजच प्रसारित झालेली एक जाहिरात आहे आणि ती जाहिरात आपल्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आहोत. तर I B P एसद्वारे CLEARK या पदाची अतिशय मोठी भरती प्रक्रियेची जाहिरात आलेली आहे. तर त्याबद्दलची माहिती आपल्याला इथे जाणून घ्यायची आहे. तर कोणकोणत्या बँक याच्यामध्ये सहभाग नोंदवत आहेत त्यांची इथे नावं आपण बघू शकता. एकूण पंचेचाळीस पानाची ही अतिशय मोठी जाहिरात आहे. संपूर्ण जाहिरातीचं वाचन करणं हे शक्य नाही, त्यामुळे थोडक्यामध्ये आपण महत्त्वाचे पॉईंट्स इथे बघूया. तर टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेला आहे या परीक्षेचा, या पूर्ण भरती प्रक्रियेचा. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि अप्लिकेशन बाय कॅन्डिडेट अठरा नऊ दोन हजार अठरा ते दहा दहा दोन हजार अठरापर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. मित्रांनो, अजून एक आपल्याला सांगतो की जे ही CLEARK ची जी काही पद आहे हे एनी ग्रॅज्युएशन, कोणतीही पदवीधारक विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र आहे आणि ते अर्ज करू शकतात. म्हणून कोणताही पदवीधारक जो काही उमेदवार आहे तो या पदासाठी पात्र आहे आणि त्यांनी अप्लाय करायचं आहे. तर ऑनलाईन जे काही प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे दहा अठरा नऊ दोन हजार अठरा ते दहा दहा दोन हजार अठरापर्यंत. पेमेंट ऑफ अप्लिकेशन फीज आणि फीज आपल्याला भरायची आहे अठरा नऊ दोन हजार अठरा ते दहा दहा दोन हजार अठरापर्यंत. Download call letter for pre examination, पूर्व परीक्षेचं कॉल लेटर आपण डाउनलोड करायचं आहे नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये. आणि conduct of pre examination training, आपलं प्री एक्झामिनेशनचं ट्रेनिंग चालू होणार आहे सव्वीस अकरा दोन हजार अठरा ते एक बारा दोन हजार अठरापर्यंत. पुन्हा आपल्याला डाउनलोड करायचं आहे कॉल लेटर ऑनलाईन एक्झामिनेशनचं पूर्वपरीक्षेचं नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये. त्यानंतर ऑनलाईन एक्झामिनेशन प्रिलिमिनरी पूर्वपरीक्षा होणार आहे आठ बारा दोन हजार अठरा, नऊ बारा दोन हजार अठरा, पंधरा बारा दोन हजार अठरा आणि सोळा बारा दोन हजार अठरा या वेळेमध्ये आपलं या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने पूर्वपरीक्षा होणार आहे. आणि रिझल्ट ऑनलाईन एक्झामिनेशनचा हा डिसेंबर दोन हजार अठरा किंवा जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये डिक्लेअर केला जाणार आहे. डाउनलोड करायचं आहे पुन्हा आपल्याला कॉल लेटर पूर्व मुख्य परीक्षेचं, तो कॉल लेटर आपल्याला जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये प्राप्त होणार आहे. आणि त्यानंतर प्रोव्हिजनल अलॉटमेंट ऑनलाईन एक्झामिनेशन मुख्य परीक्षेची राहणार आहे वीस एक दोन हजार एकोणीस आणि प्रोव्हिजनल अलॉटमेंट आपल्याला नियुक्तीपत्र मिळणार आहे एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला नियुक्तीपत्र हे मिळणार आहे. तर सर्वसाधारण जर या भरती प्रक्रियेचा जर आपण विचार केला तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्यापासून ते सप्टेंबर दोन हजार अठरापासून म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार अठरापासून ते एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत संपूर्ण जो काही प्रक्रिया आहे या भरतीची ती पूर्ण होणार आहे आणि एवढ्या लवकरात लवकर एवढी अतिशय मोठी मेगा भरती ही I B P एसद्वारे पूर्ण कव्हर केली जाणार आहे. तर अजूनसुद्धा आपण डिटेल्समध्ये जाऊया. तर डिटेल्समध्ये इलिजिबिलिटी म्हणजे आपली पात्रता काय राहणार आहे त्याबद्दल इथे दिलेलं आहे. तर एनी ग्रॅज्युएशन आणि भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे, तर ही याची पात्रता आहे. त्याचबरोबर एज लिमिट जे काही शासकीय सेवेमध्ये नियम असतात, अटी असतात, शर्ती असतात त्यासुद्धा इथे लागू आहे. एस सीसाठी आपण बघू शकता पाच वर्ष रिलॅक्सेशन आहे, बॅकवर्ड क्लाससाठी तीन वर्ष, पी एचसाठी दहा वर्ष, अशा प्रकारे इथे वयाचं जे काही सूट आहे ती दिली गेलेली आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारण वय हे एक सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी वीस ते अठ्ठावीस वर्ष गणलं जाणार आहे एक सप्टेंबरपासून. आणि एस सी एस टीसाठी पाच वर्ष वयामध्ये सूट आहे, तर ओ बी सी करता दोन वर्ष तीन वर्षापर्यंत वयाची सूट इथे दिलेली आहे. त्याचबरोबर इतरही सवलती आहेत प्रवर्गाकरिता. त्यानंतर आपण बघू शकता की एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये a degree graduation in any discipline from a university recognise by the government of India आणि गव्हर्नमेंट ऑफ एनी स्टेट. तर जे काही पदवीधारक कॅन्डिडेट्स आहेत ते या पदाकरिता पात्र आहेत आणि त्यांनी नक्कीच येथे अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर इतर माहितीसुद्धा दिलेली आहे. कॅल्क्युलेशन ऑफ पर्सेंटेज कशा प्रकारे कॅल्क्युलेट केलं जाईल, सी जी पी ए कोणाचं सी जी पी ए असते, कोणाचा पर्सेंटेजमध्ये मार्क्स असतात, तर त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन इथे दिलेलं आहे. डेफिनेशन ऑफ स्वातंत्र्य सैनिकाची कशा प्रकारची डेफिनेशन आहे, व्याख्या आहे. त्याचबरोबर पी एचवाल्याची कशी आहे, डिपार्टमेंटल सर्व्हिसवाल्यासाठी कसं काय आहे त्याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. रिझर्वेशन फॉर पर्सन विथ अजून डिसेबल म्हणजे अपंगाकरिता सुद्धा कशा प्रकारे इथे रिझर्वेशन राहणार आहे त्याची माहिती आहे. मित्रांनो, आपल्याला टाइम टेबल, वेळापत्रक, परीक्षेचं स्वरूपसुद्धा जाणून घ्यायचं आहे. आपण शेवटपर्यंत या व्हिडिओच्या सोबत राहा जेणेकरून आपल्याला डिटेल्समध्ये माहिती प्राप्त होईल. तर सर्वसाधारण सूचना इथे दिलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण बघू शकता C R P online examination, the structure of examination. तर स्ट्रक्चर कसं राहणार आहे पूर्वपरीक्षेचं आपण बघू शकता मित्रांनो. English language number of question तीस राहणार आहेत, मॅक्झिमम मार्क्स हे तीस राहणार आहेत आणि टाईम अलॉटेड केलेला आहे प्रत्येक टेस्टकरिता हा वीस मिनिट्स. नंतर न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी पस्तीस question, पस्तीस मार्क्स राहणार आहेत, वीस मिनिटाचा कालावधी दिला जाणार आहे. नंतर रिझनिंग ॲबिलिटी पस्तीस question, पस्तीस मार्क्स आणि वीस मिनिटाचा कालावधी. अशा प्रकारे मित्रांनो शंभर question शंभर मार्काकरिता आणि आपल्याला साठ मिनिटाचा कालावधी हा दिला जाणार आहे, एका तासाचा कालावधी. अशा प्रकारे पूर्व परीक्षेचं हे एक्झामिनेशन स्ट्रक्चर आहे आणि अशा प्रकारे पूर्व परीक्षा ही घेतली जाणार आहे. त्यानंतर मेन एक्झामिनेशन कशा प्रकारे घेतली जाणार आहे हे बघूया.
Name of test not by इथे आपण बघू शकता जनरल किंवा financial awareness, number of question five zero fifty आहेत, नंतर मॅक्झिमम मार्क्स फिफ्टी आहेत आणि time allotted for each test पस्तीस मिनिट दिले जाणार आहे. जनरल इंग्लिश करता चाळीस प्रश्न राहणार आहेत, चाळीस मार्क्स राहणार आहेत, पस्तीस मिनिटं मिळणार आहेत. तर रिझनिंग ॲबिलिटी आणि कॅम्प्युटर ॲप्टिट्यूड करिता करिता पन्नास पन्नास प्रश्न आणि साठ गुणासाठी हे राहणार आहेत. पंचेचाळीस मिनिटाचा आपल्याला कालावधी दिला जाणार आहे. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड करता पन्नास question आणि पन्नास मार्क्स त्यासाठी आहेत, पंचेचाळीस मिनिटं याच्यासाठी आहेत. टोटल एकशे नव्वद question विचारले जाणार आहेत दोनशे मार्ककरिता आणि एकशे साठ मिनिटाचा हा कालावधी याकरता राहणार आहे. तर अशा प्रकारे मुख्य परीक्षा ही घेतली जाणार आहे आणि मुख्य परीक्षेकरता चार सेक्शन आहेत. याच्यामध्ये जनरल आणि financial awareness, general English, reasoning ability आणि कॅम्प्युटर ॲप्टिट्यूड आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असे चार सेक्शन आहेत आणि त्यावर आपली मुख्य परीक्षा ही घेतली जाणार आहे. तर अशा प्रकारे पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा ही दोन्ही घेतली जाणार आहे आणि जे पूर्वपरीक्षेकरता शॉर्टलिस्ट झालेले कॅन्डिडेट आहेत त्यांना मेन्ससाठी अप्लाय किंवा त्यांना शॉर्टलिस्टेड केलं जाणार आहे. अशा प्रकारे ही आपली परीक्षा घेतली जाणार आहे आणि काही परीक्षेसंबंधित इतर माहिती इथे दिलेल्या आहेत, कशा प्रकारे परीक्षा ही घेतली जाणार आहे त्याच्याबद्दलची माहिती इथे डिटेल्समध्ये दिलेली आहे. तर पेनल्टी ऑफ रॉंग आन्सर, तर आपल्याला जर चुकीचं आपण उत्तर दिलं असेल तर अप्लिकेबल टू बोथ एक्झामिनेशन, पूर्व आणि मुख्य परीक्षा दोन्हीसाठी निगेटिव्ह मार्किंग आहे आणि याच्यासाठी जर चुकीचा प्रश्न आपण दिला तर झिरो पॉईंट पंचवीस मार्क्स हे आपले कमी केले जाणार आहेत, त्याची आपल्याला पेनल्टी ही लागणार आहे. Examination centre all over India राहणार आहेत. डिटेल्समध्ये इथे सुद्धा सेंटरबद्दल दिलेलं आहे. स्कोअर स्कोअर कशा प्रकारचा राहणार आहे इथे दिलेला आहे. कट ऑफ ऑनलाईन मेन्स एक्झामिनेशनचा कट ऑफ कसा राहणार आहे, प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर आपल्याला कशा प्रकारे दिलेलं जाणार आहे याबद्दलची इथं मित्रांनो सविस्तर माहिती दिलेली आहे. List of documents to be produce at the time of जॉईनिंगच्या वेळेस आपल्याला कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स हे प्रोड्यूस करायचे आहेत, द्यायचे आहेत, तर ओरिजिनल आणि सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीसुद्धा आपल्याला द्यायची आहे. आणि जे काही आपले शैक्षणिक पात्रतेशी संबंधित डॉक्युमेंट्स आहेत, जर आपण रिझर्वेशनचा फायदा घेत असाल तर रिझर्वेशनशी संबंधित जसं की non creamy layer, caste certificate, caste validity certificate, जर आपण पी एच असाल तर पी एच सर्टिफिकेट, आपण जर माजी सैनिक असाल तर माजी सैनिक सर्टिफिकेट, यासारखे सर्व कागदपत्र, जर आपण शासकीय नोकरीत असाल तर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, अनुभव प्रमाणपत्र असेल तर अनुभव प्रमाणपत्र, या सर्व गोष्टी आपल्याला द्यायच्या आहेत. त्याचबरोबर व्हेरिफिकेशनसुद्धा त्याचं होणार आहे. Biometric data capturing and व्हेरिफिकेशनसुद्धा केलं जाणार आहे. How to apply, आपल्याला कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे. कॅन्डिडेट can apply online अठरा नऊ दोन हजार अठरा ते दहा दहा दोन हजार अठरा या कालावधीमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. I I B P एसच्या साईटवर जायचं आहे आणि तिथे जे टॅब आपल्याला या परीक्षेशी संबंधित दिसेल तिथे जायचं आहे, तिथे अप्लाय करायचं आहे. ह्या सर्व बाबी मित्रांनो जवळपास आपल्या सर्वांना माहीत आहे. तर मित्रांनो fees S C S T P W D आणि एक्स सर्व्हिसमॅनकरिता शंभर रुपये, तर अदर ही बाकीचे सोडून यांच्याकरिता सहाशे रुपये ही फीज आहे आणि ती आपल्याला ऑनलाईन पद्धतीने पे करायची आहे अठरा नऊ दोन हजार अठरा ते दहा दहा दोन हजार अठरा या कालावधीमध्येच. तर आपण बघू शकता S C S T P W D आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्याकरता यांचे पाल्य यांच्याकरता शंभर रुपये आणि अदर जे काही कॅन्डिडेट आहेत ओपनचे त्यांना सहाशे रुपये. प्रोसिजर फॉर अप्लाइंग ऑनलाईन, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे सर्वसाधारण सूचना आहेत. यानंतर आपल्याला SYLLABUS जाणून घ्यायचा आहे. पंचेचाळीस पानाची अतिशय मोठी आणि मेगा जाहिरात ही आहे. संपूर्ण पॉईंट्स वाचणं शक्य नाही. तर action against the candidate found guilty, जर आपण चुकीची माहिती खोटी माहिती दिली असेल तर कोणत्याही टप्प्यामध्ये आपल्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे अशा इथे सूचना आहेत. कॉल लेटरबद्दल माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची ही जाहिरात आहे. आपण बघू शकता चौदा नऊ दोन हजार अठराची म्हणजेच आजची ही जाहिरात आहे आणि लगेच ती जाहिरात आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कॉम्पिटेटिव्ह एक्झामतर्फे केल्या गेलेलं आहे. तर रिझर्वेशन कशा प्रकारचं आहे बँक वाईज आपण बघू शकता. CLEARK स्टेट आंध्र प्रदेशकरिता, अंदमान आणि निकोबारकरिता स्टेट वाईज पोस्ट जागा इथे दाखवलेल्या आहेत, संपूर्ण जागा आहेत. नंतर स्टेट आसाम, सर्व जेवढे काही भारतामधील वेगवेगळे स्टेट आहेत त्या सर्व स्टेटची जागा इथे दर्शवलेल्या आहे. दिल्लीकरता भरपूर जागा दिसत आहे. त्यानंतर गोवा, गुजरात, गुजरातसाठी सुद्धा अतिशय कॅनरा बँकेच्या जास्त भरपूर जागा आहेत. जवळपास आपण बघू शकता गुजरातमध्ये टोटल पाचशे तेहतीस जागा आहेत. तर येथे आपण गोव्याकरिता अठ्ठेचाळीस जागा आहेत. इथे हिम हरियाणाकरता एकशे सेहेचाळीस, हिमाचल प्रदेश नव्वद, त्यानंतर जम्मू अँड काश्मीरकरता एकसष्ट, झारखंडकरता एकशे दहा, कर्नाटकाकरता सहाशे अठरा, तर केरलाकरता दोनशे एक्क्याण्णव, लक्षद्वीपकरता एक, त्यानंतर मध्य प्रदेशकरता तीनशे पंचवीस, महाराष्ट्राकरता नक्कीच जास्त राहणार आहेत, सातशे बहात्तर जागा आहेत महाराष्ट्रासाठी. मणिपूर आठ, त्यानंतर मेघालय सिक्स, मिझोराम दोन, नागालँड चार, ओडिशा एकशे एक्क्याण्णव, पुडुचेरी बावीस, पंजाब चारशे पाच, राजस्थान दोनशे अडुसष्ट, तर सिक्कीमसाठी दहा आहेत, तामिळनाडूकरता सातशे ब्याण्णव भरपूर जागा आहेत, तेलंगणाकरता एकशे बासष्ट, तिरु त्रिपुरा अठरा, उत्तरा उत्तर प्रदेश सर्वात जास्त नऊशे चौवेचाळीस, यू पीकरिता उत्तराखंड सत्त्याण्णव, तर वेस्ट बेंगालकरता चारशे दहा अशा प्रकारे जागा आहेत. हे प्री आणि पूर्वपरीक्षा आणि मेन परीक्षेचं एक्झामिनेशन सेंटर इथं मित्रांनो दिलेलं आहे. जवळपास बरेचसे सेंटर आहेत महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकता. पूर्वपरीक्षेचे जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये आहेत आणि मुख्य परीक्षेमध्ये औरंगाबाद, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर आणि पुणे सर्वसाधारण सूचना इथे दिलेल्या आहेत. अशा प्रकारची संपूर्ण जाहिरात आहे आणि मित्रांनो संपूर्ण जाहिरात आपल्या निदर्शनास आणलेली आहे आणि या जाहिरातीची लिंकसुद्धा मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी आपल्याला वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर आपण बघायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देणार आहे आणि आपण त्या लिंक थ्रूसुद्धा पी डी एफची फाईल सविस्तर बघू शकता. तर सर्वसाधारण एकूण बरेचसे पेज आहेत आपण बघू शकता मित्रांनो. सत्तेचाळीस पानाची ही अतिशय मोठी जाहिरात आहे, तर नक्कीच या संधीचा फायदा घ्यायचा आहे. अतिशय मोठी भरती ही I B P एसद्वारे CLEARK या पदाची निघालेली आहे. भरपूर जागा आहेत आणि या संधीचा जास्तीत जास्त महाराष्ट्रातील आपल्या उमेदवारांनी फायदा घ्यायचा आहे. सात हजार दोनशे पंच्याहत्तर जागा आहेत आणि संपूर्ण जाहिरात आपल्यासोबत शेअर केली आहे. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा स करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्स करून आमच्यापर्यंत पाठवा. काही सजेशन असतील तर नक्कीच कमेंट करून आमच्यापर्यंत पाठवा. मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.